इथे आपण बघूया कर्मभूमीच्या देवता होती पर परमेश्वर नव्वती, म्हणजे कर्मनिष्पत्तीची जी भूमी आहे आणि त्या भूमीमध्ये ज्या अधिष्ठात्री ज्या देवता आहेत, ज्यांना आपण कर्मभूमीच्या देवता म्हणतो, त्या कोण आहेत? देवताच आहेत, त्या परमेश्वर नाही आहेत. त्यांच्यामुळे जर का ही तेवढी भूमी त्यांची आहे आणि या भूमीमध्ये जर का कर्मनिष्पत्ती होते आणि या भूमीच्या त्या जर का अधिष्ठात्री देवता आहेत तर ते कोण असले पाहिजे? त्या परमेश्वर असल्या पाहिजेत, पण त्या परमेश्वर नाही आहेत, त्या देवताच आहेत. पुढे येतं की अष्टदेवयोनी देवता होती, हे तुम्हाला पाठ करायचं आहे सगळं. अष्टदेवयोनी देवता होती म्हणजे अष्ट प्रकारच्या ज्या मूर्ती आहेत देवतेंच्या, अशा अशा दिव्य स्वरूपाच्या ह्या कोण ज्या देवता आहेत त्यांना अष्टदेवयोनी देवता असं म्हटलेलं आहे. त्या पण कोण आहेत? देवताच आहेत, त्या परमेश्वर नाही आहेत. पुढे येतं की अंतराळीचे गंधर्व देवता होती. अंतर म्हणजे अंतरिक्ष ज्यांचा वास आहे अशा, आणि जे गंधर्व म्हणजे गायन कला करतात. आता इथे जे काही गायन वगैरे जे काही चालतं, बालगंधर्व वगैरे असं जे काही नावं पडलेली आहेत त्या यांना, तर हे जे काही गायन कला जी आहे त्या त्या देवतेंकडे कडनं आलेली आहे. गंधर्व देवता त्यांचं नाव. अंतराळीचे गंधर्व देवता होती म्हणजे एवढ्या त्या देवता आहेत, या देव दोन्ही देवतांपेक्षा उंच आहेत, म्हणजे उंच आहेत, त्या मोठ्या आहेत, तरी पण त्या कोण आहेत? परमेश्वर नाही आहेत, त्या देवताच आहेत. पुढे येतं की स्वर्गीचे इंद्रचंद्राधिक देवता होती. स्वर्गस्थान तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे कुठे पण आपण स्वर्गाचा उल्लेख जास्त करत असतो. तर स्वर्गाच्या इंद्र, चंद्र आणि अधिक पदामध्ये सूर्य, स्वर्गस्थानामध्ये तीन देवता मुख्य आहेत. त्यांचं नाव काय आहे? एकाचं नाव इंद्र हे बहुतेकांना माहिती आहे. त्याच्यानंतर कोण आहे? चंद्र, जो आपण संध्याकाळी असं बघतो पौर्णिमेला वगैरे, आणि सूर्य हा रोजच आपण बघतो, म्हणजे दोन नेहमीचेच आहेत. इंद्र ऐकून आहोत आपण की स्वर्गस्थानामध्ये किती देवता आहेत? एकूण तेहतीस कोटी देवता आहेत, पैकी मुख्य देवता किती आहेत? तीन, इंद्र, चंद्र आणि सूर्य. हे बोलायचं फक्त, हे बोलून बोलून तुमच्या मुखपाठ होणार आहे, ते असं समोर लिहून ते पाठ होणार नाही. इंद्र, चंद्र, सूर्य असं म्हणत राहायचं. शेवटचे जर द आणि त्याचा हे केलेलं आहे, द्र हे सेमच आहे, इंद्र, चंद्र आणि सूर्य, हे फक्त तुम्हाला पाठांतर करायचं आहे. मग त्यानंतर पुढे देवता येतात. कैलास वैकुंठीची हरिहर ब्रह्मादिक देवता होती. कैलास, वैकुंठ आणि सत्य, म्हणजे सत्य, कैलास, वैकुंठ असे तीन स्थान आहेत. स्वर्गापेक्षा उच्च ज्या देवता आहेत त्या तर परमेश्वर असतील ना. स्वर्गापेक्षा उच्च सत्य, कैलास आणि वैकुंठ हे तीन स्थान आहेत. तिथले ब्रह्मा, विष्णू आणि महादेव या तीन देवता मुख्य आहेत. ते आपण कोण आहेत? देवताच आहेत, त्याही परमेश्वर नाहीत. मग यांच्यापेक्षा जर उंच आहेत ते तर परमेश्वर असतील ना. क्षीराब्दीचा शेषशाही देवता होय, म्हणजे शेषशय्या, शेषावर ज्यांनी शयन केलेलं आहे असा शेष नारायण असं त्याला म्हणतात, तो सुद्धा कोण आहे? देवताच आहे, तोही परमेश्वर नाहीये. मग यांच्यापेक्षा जे उंच आहेत ते तर परमेश्वर असतीलच ना. अष्टभैरव देवता होती पर परमेश्वर नव्हती. अष्ट म्हणजे आठ, भैरव म्हणजे भयंकर असं ज्यांचं बोलणं वगैरे हे काय आहे. म्हणजे काही लोक असे असतात की जे असं बोलतात की ते काय बोलतात हेच ऐकू येत नाही, ते किती मोठ्याने बोलले तरी ऐकू येत नाही. काही लोक बरोबर बोलतात मध्यम आवाजामध्ये, जास्त आरडाओरडा नाही आणि कमी पण नाही. आणि काही लोक एवढ्या मोठ्याने बोलतात की त्यांचा आवाज अतिशय मोठा असतो, पण मोठ्या आवाजामध्ये पण काही लोक भयंकर आवाजामध्ये बोलतात, म्हणजे तामस ह्याच्यामध्ये. तर हे भैरव अशा पद्धतीचे आहेत. रव भय म्हणजे भयंकर, असे जे कोण अष्टभैरव देवता आहेत त्या सुद्धा परमेश्वर नाहीत. मग सगळ्या या विश्वाला ज्यांनी व्यापलेला आहे अशी कोण आहे? विश्वरूप देवता आहे. ती तर परमेश्वर असेल ना. विश्वरूप देवता होय पर परमेश्वर नाहीये. मग ज्याने अनंत ब्रह्मांडाला व्यापलेला आहे ती चैतन्य माया, ती तर परमेश्वर असेलच ना. चैतन्य देवता होय तर परमेश्वर नव्हे. चैतन्य माया सुद्धा कोण आहे? देवताच आहे, ती परमेश्वर नाहीये. इथपर्यंत आपण आलो. आता आपल्याला पहिल्यापासून बघायचं आहे एकूण किती वचनं झालीत आपली? नऊ वचनं झाली आतापर्यंत. नऊ वचनांमध्ये नऊ देवतेंबद्दल या ठिकाणी सांगितलं गेलं. कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, तीन देवता घ्यायच्या. कर्मभूमी, अष्टदेवयोनी आणि अंतराळ, तीन देवता झाल्या. चौथी देवता स्वर्गस्थानाची येते, पाचवी देवता येते कैलास वैकुंठाची ब्रह्मा विष्णू महादेव देवता. हे पाच देवता झाल्या, हे पाच वचनं झाली. त्यानंतर क्षीराब्दीचा शेषशय्या, अष्टभैरव, विश्व आणि माया असे एकूण किती देवतेंबद्दल सांगितलं त्यांनी? नऊ देवतेंबद्दल सांगितलं. म्हणजे ठिकाणं किती झाली? नऊ. नऊ बोटं झाली आपली. म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार नऊ फ्लॅट झाले म्हणा किंवा नऊ माळे झाले म्हणा, नऊ घरं झाले म्हणा. मग यामध्ये आता आपण देवतेंची संख्या पाठ करूया. एकदम सोप्या पद्धतीत सांगतो तुम्हाला, सोप तुम्हाला पण ते सोपंच वाटेल अशी अपेक्षा ठेवतो की कर्मभूमीच्या देवता, त्याच्यानंतर अष्टदेवयोनी देवता आणि त्याच्यानंतर अंतराळीच्या देवता, हे तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहून काढायचं. तीनचा गट म्हणजे तीन देवता एकत्र लिहायच्या, एक ओळ सोडून मग स्वर्गस्थानीच्या देवतेचं नाव लिहायचं, एक ओळ सोडून मग अष्ट ब्रह्मादिक शेषशय्या त्यांचं ना नाव लिहायचं वगैरे, असा तो तुम्ही लिहायचा. तो टेबल वाचायचा आणि डोळ्यापुढे असा धरून तो स्कॅन करून घ्यायचा.
स्कॅन करणे म्हणजे एकदा तुम्ही डोळ्यापुढे पकडून असं त्याला लक्षात घेतलं की मग तुमच्या डोळ्यापुढे पूर्णपणे असा तो त्याचं जे काय हे आहे नकाशा आहे तो तुमच्या डोळ्यामध्ये स्कॅन होतो. मग त्या टायमाला कधी पण तुम्हाला हा विषय निघाला कर्मभूमीच्या देवतेंचा किंवा अन्यव्यावृत्तीचा, तर तुमच्या डोळ्यापुढे आपोआप तो टेबल येऊन जाईल. टेबल म्हणजे रकाना, असा डोळ्यापुढे आपोआप तो तुम्हाला येऊन जाईल. बघा, तुम्हाला असं विचारलं की असे हात तुमचे करा आणि तुमचे दहाही बोटं बघा आणि मग पुन्हा हे करा. नंतर कधी तुम्हाला दोन तीन तासांनी जर का विचारलं की तुम्ही मगाशी हात तुमचे कसे बघितलेले होते, तर तुमच्या डोळ्यापुढे आपोआप तो दृश्य येऊन जातं की नाही? डोळ्यापुढे आपोआप येतं, डोळे बंद असले तरी पण ते दृश्य येतं. तसं लिहून घेतल्यानंतर ते असं इथं एवढं बघा त्याच्याकडे की ते तुमच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे वसलं पाहिजे ते. तर इथे आपण बघूया की कर्मभूमीच्या देवता, अष्टदेवयोनी देवता आणि अंतराळीच्या देवता या तिन्हींची संख्या किती आहे. या देवता तेरा कोटी आहेत, या देवता तेरा कोटी आहेत आणि याही देवता तेरा कोटी आहेत. आपण एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतांचा हिशोब बघतो आहोत. कितव्या स्थानीला किती देवता आहेत, आमच्या घरामध्ये किती लोक राहतात हे तुम्हाला म्हणजे लक्षात आलं पाहिजे, माहिती पाहिजे. तुमच्या चाळीमध्ये एका घरात किती लोक राहतात हे तुम्हाला माहिती आहे तेवढ्या चाळीमधले, कारण की तुम्हाला नेहमी तुम्ही काय ते पाठ नाही केलं त्यांच्या घरी जाऊन, पण तुमच्या ते लक्षामध्ये बसून गेलेलं आहे. तसं आता इथे या तीन देवता पकड घ्यायच्या की ह्या किती आहेत, किती कोटी, या या हा म्हणजे मी तुम्हाला विचारलं तिसऱ्या स्थानीच्या देवता किती आहेत तर किती सांगणार तुम्ही? तेरा कोटी. पहिल्या स्थानीच्या देवता किती आहेत आणि दुसऱ्या स्थानीच्या, म्हणजे तुम्हाला आता कधी पण विचारलं की पहिल्या तीन स्थानीच्या देवतांची संख्या सांगा, मग सांगायचं पहिल्या स्थानीची देवता तेरा कोटी, नंतर दुसऱ्या स्थानीच्या देवता तेरा कोटी आणि तिसऱ्या स्थानीच्या पण तेवढ्याच आहेत. म्हणजे एकूण किती कोटी झाल्या? किती? एकोणचाळीस कोटी देवता झालेल्या आहेत त्या. आता आपल्याला देवता किती बघायचे आहेत? कोटीच्या हिशोबामध्ये एक्क्याऐंशी कोटी देवता बघायचे आहेत आणि एकोणचाळीस कोटी देवतांचा हिशोब झालेला आहे. आता किती बाकी आहेत ते मी विचारणार नाही तुम्हाला, पण तेहतीस अधिक नऊ कोटी बाकी आहेत. तेहतीस कोटी अधिक नऊ कोटी किती होतात? बेचाळीस. बेचाळीस कोटी होतात का? हा, चाळीस कोटी देवता म्हणजे चौथ्या स्थानीच्या देवता किती आहेत? तेहतीस कोटी आहेत. आणि पाचव्या स्थानीच्या देवता किती आहेत? नऊ कोटी आहेत. तुम्ही हे पाठ ठेवायचं नाही आता. पहिले तीन हे किती आहेत? तेरा तेरा तेरा. तुम्हाला हे दोनच लक्षात ठेवायचे आहेत. हे किती आहेत? तेहतीस कोटी आणि हे किती आहेत? नऊ कोटी. तेहतीस कोटी. जसं मी सांगतो की हे बोट जास्त महत्वाचं असतं की आपण सगळ्यांना हे हे उचला, हे उचला, हे इथं ठेवा, म्हणजे हे बोट जास्त काम करताय म्हणून हे जास्त महाग आहे. कितीचं आहे? तेहतीस कोटीचं आहे. आणि हे नऊ कोटीचं आहे. सगळ्यात छोटं बोट असल्यामुळे हे नऊ कोटीचं बोट आहे, म्हणजे बाकीच्यांपेक्षा अंगठ्याची उंची कमी आहे, त्याच्यामुळे हे नऊ कोटीचं बोट आहे. हे बाकीचे कितीचे आहेत? तेरा तेरा. हे तेहतीस आणि हे म्हणजे नव्वद स्थान. हे नऊ कोटी देवतांचं ठिकाण आहे. हे हे कितवं ठिकाण आहे? पाचवं. आणि तेहतीस कोटी देवतांचं कितवं आहे? चौथं. पहिल्या स्थानचे देवता किती? तिसऱ्या, पाचव्या नऊ आणि चौथं तेहतीस. एक्क्याऐंशी कोटी देवतांचं गणित तुम्ही पाठ केलेलं आहे की चौथ्या स्थानीला किती देवता आहेत. आता तुम्हाला चौथं स्थान म्हटलं की तुम्हाला हे बोट आठवलं पाहिजे, तेहतीस कोटी म्हणजे एक्क्याऐंशी कोटी देवतांचा हिशोब झाला. आता किती देवता बाकी आहेत? आता सहावं जे स्थान आहे ते काय आहे? सव्वा लक्ष देवता इथे आहेत. सहावं स्थान आणि सव्वा लक्ष मॅचिंग आहे थोडंसं. सहावं स्थान सव्वा लक्ष आणि देवतेचं नाव आहे शेषशय्या. म्हणजे सगळं एस वरूनच सगळी नावं आहेत, जसं तुमची डी वरून आहेत तशी सगळी एस वरूनच नावं आहेत की शेषशय्या, सव्वा लक्ष आणि सहावं स्थान. म्हणजे सहाव्या स्थानाच्या देवता किती आहेत? सव्वा लक्ष. देवतेचं नाव आहे शेषशय्या आणि ठिकाण आहे सहावं. म्हणजे एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष देवतेंचा हिशोब झाला. आता किती बाकी आहेत? आता सातव्या स्थानीच्या देवता किती आहेत? आठ. अष्टभैरव देवता होती पर परमेश्वर नवती. अष्ट म्हणजे किती? आठ. त्या आठव्या सातव्या स्थानीच्या देवता किती आहेत? आठ देवता आहेत. म्हणजे सात आठ हे पाठ आहे ना की आम्ही सात आठ दिवसामध्ये येणार आहोत किंवा सात आठ दिवसामध्ये तुम्हाला ते भेटून जाईल. सात आठ लोक आम्ही आलेलो आहोत. म्हणजे सात आणि आठ हे कसं आहे, तिथल्या तिथले ते शब्द, जोड शब्द त्याला म्हणतात आपण. म्हणजे सातव्या स्थानीला किती देवता आहेत? आठ. तर आठव्या स्थानीच्या देवता किती?
आता मी प्रश्न थोडा उलटा विचारला. आठव्या देव आठ देवता कितव्या स्थानाच्या आहेत? सातव्या स्थानाच्या. आणि सातव्या स्थानाच्या देवता किती आहेत? आठ. म्हणजे कोणी मी सांगतो की झोपेतनं जरी उठून कोणी विचारलं की सातव्या स्थानाच्या देवता किती आहेत, तर आधी आठ सांगून द्यायचा, नंतर विचार करायचा. मग शेवटचे किती ठिकाणं राहिली? आता आपण सात बघितले आणि ठिकाणं किती आहेत? एकूण ठिकाणं किती आहेत? नऊ. बघितले किती आपण? सात. बाकी किती आहेत? दोन. मग शेवटचे जे दोन ठिकाणं आहेत या आठव्या स्थानाची देवता एकच आहे आणि नवव्या स्थानाची देवता एकच आहे. म्हणजे हे किती झाले? एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा. तुम्हाला पहिले तीन लक्षात ठेवायचे नाहीयेत. हे किती आहेत? तेरा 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 कोटी. शेवटचे जे तीन आहेत म्हणजे सातवं, अजून आठवं आणि नववं, हे तीन ठिकाणं तुम्हाला लक्षात ठेवायचे नाही, कारण सातव्या स्थानाच्या देवता किती आहेत? आठ. आणि शेवटचे एक एक. म्हणजे शेवटचे तीन लक्षात ठेवायचे नाहीत, म्हणजे मेमरी आपली खाली राहील, तेवढीच रिकामी राहील. शेवटचे हे तीन लक्षात ठेवायचे नाहीत आणि पहिले पण तीन लक्षात ठेवायचे नाहीयेत. तुम्हाला मधले तीन लक्षात ठेवायचे आहेत. हे किती आहे? चौथ्या स्थानच्या देवता आणि सहाव्या स्थानाच्या देवता सव्वा लक्ष. असा प्रश्न कुठला पण येईल बरं का, बे के बे बे दुनी चार असा प्रश्न येणार नाही. बे पंचे किती असाच प्रश्न येईल परीक्षेमध्ये. तर इथे आपण नवव्या स्थानीच्या देवता किती बघितल्या? एक. आणि चौथ्या स्थानीच्या आणि तिसऱ्या स्थानीच्या, पहिल्या स्थानीच्या, सातव्या स्थानीच्या, सहाव्या स्थानीच्या आणि नऊ आठवं स्थान एक आणि दुसरं म्हणजे तुमचं पाठ झालं. तर चैतन्य माया ही सुद्धा कोण आहे? परमेश्वराची मुख्य दासी आहे किंवा सगळ्या सृष्टीचा संहार आणि रचना करण्याचं सगळं जे काही कार्य आहे, सेवा आहे, ते तिच्याकडे सोपवलेली आहे. तिने या सृष्टीची रचना केलेली आहे आणि तिनेच या सृष्टीचा संहार करायचा आहे. अशी जी कोणी माया आहे ती तर परमेश्वर असलीच पाहिजे. पण सांगितलेलं आहे की चैतन्य देवता होय पर परमेश्वर नव्हे. एवढी सगळ्या अनंत ब्रह्मांडाला व्यापक असलेली देवता ती सुद्धा देवताच आहे. मग आपला प्रश्न आपण करायचा की या नवही स्थानीच्या किती देवता झाल्या? या एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा. या नवही स्थानीच्या एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता या देवताच आहेत, परमेश्वर नाहीयेत. मग परमेश्वर ते कोण आणि कुठले, त्यांचं नाव काय, असा प्रश्न पडला पाहिजे आपल्याला. तो प्रश्न या ठिकाणी पडला की आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. शेवटचं वचन आहे दहावं वचन अन्यव्यावृत्तीचं. अन्यव्यावृत्तीची एकूण वचनं किती? दहा.
म्हणजे नव ठिकाणच्या नव देवतेंची नव वचनं आणि एक परमेश्वराची ओळख करून देणारं दहावं वचन. असं म्हणून तुम्ही अन्यव्यावृत्तीची वचनं किती असा जर का प्रश्न आला लेखी परीक्षेमध्ये तर तुम्ही लगेच तुमचं लॉजिक वापरायचं आणि बघायचं की नवस्थानीच्या देवतेंबद्दल नऊ वचनं आलीत आणि एक वचन देवाचं सांगण्यासाठी आलेलं आहे, म्हणजे एकूण दहा वचनं झाली. तर येतं की चैतन्य चैतन्यापर परमेश्वर, दहावं वचन येतं की चैतन्यापर म्हणजे चैतन्याच्या पलीकडे, चैतन्यापेक्षा पण श्रेष्ठ असे जे कोणी आहेत, पलीकडे हा शब्द नाही आहे त्याला, चैतन्यापर म्हणजे चैतन्याहून श्रेष्ठ, म्हणजे चैतन्य माया देवता जी आहे ती सगळ्या देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे, मुख्य देवता आहे. तिच्याही पेक्षा जे कोणी श्रेष्ठ आहेत ते कोण आहेत? चैतन्यापर म्हणजे चैतन्यापेक्षा श्रेष्ठ, चैतन्यापर परमेश्वर आहेत ते. परमेश्वर म्हणजे परमेश्वराची व्याख्या येते परम ऐश्वर्य आथिला. परम म्हणजे मोठं एकदम, ऐश्वर्य ज्यांच्याकडे आहे, सगळ्यांपेक्षा जास्त ऐश्वर्य ज्यांच्याकडे आहे म्हणजे अधिकार. ऐश्वर्य आथिला म्हणजे युक्त, परम ऐश्वर्य आथिला तो परमेश्वर. परमेश्वर तो देव श्री चक्रधर. त्यांचं नाव काय आहे? तो देव म्हणजे दाता. कोण आहेत ते? श्री चक्रधर. चक्र म्हणजे ज्ञान चक्र आणि शक्ती चक्रांचे जे दात ज्यांनी धारण केलेलं आहे आणि जे ज्ञान देतात वगैरे असे जे कोणी आहेत ते श्री चक्रधर. सकळ जीवाचं काय करतात ते? रक्षिता हो. रक्षिता म्हणजे सकळ दुःखापासून ते सोडवतात. जेवढी काही दुःख असतील कर्मभूमीच्या देवतेपासून तर चैतन्य मायेने भोगवण्यापर्यंत जे जे काही दुःख असतील त्या सगळ्या दुःखापासून तुम्हाला परमेश्वर वाचवतात. आपण की सकळ जीवाचे रक्षिता हो म्हणजे सकळ जीवाचं रक्षण करतात, आणि उद्धरिता हो म्हणजे सकळ दे देवतांच्या उच करून म्हणजे सकळ देवतांपेक्षा मोठं करतात या जीवाला, आणि जीवाला काय करतात स्वतःच्या स्वरूपामध्ये पावन करतात, स्वतःचं सुख देतात, आनंद देतात परमेश्वर. ह्याला म्हणतात जीवाचा उद्धार करणे. हे सकळ जीवाचं रक्षणाचं आणि उद्धारणाचं कार्य कोणाचं आहे? देवतेंचं नाहीये. म्हणून त्या काय आहेत? परमेश्वर नाहीयेत त्या. या सगळं कार्य देवते जीवाचं रक्षणाचं आणि उद्धारणाचं कार्य कोण करतं? परमेश्वर. म्हणून ते कोण आहेत? परमेश्वर आहेत, त्या देवता नाहीयेत. म्हणजे हे देवता का आहेत ह्याचं उत्तर मिळालं आणि ते देवता का नाहीयेत ह्याचं सुद्धा उत्तर मिळालं. हे देवता का आहेत ह्याचं उत्तर मिळालं आणि त्या परमेश्वर का नाहीयेत ह्याचं सुद्धा उत्तर आपल्याला त्याच्यातनं भेटलेलं आहे.